आज लय अवघड वाटलं.
बसा आता गप.
राहिली नाही तर 4 दिवस चांगलं झालं.
चांगलं झालं ना? चांगलं झालं ना?
होय, घोर लय होता बाई.
मग आता कशाला रडायचं?
4 वर्ष आम्हाला हे लावलं सगळं.
जायला नको का आता दिन आपल्यासाठी?
झालं चांगलं. झालं झालं.
पोरगी त्यांनी 4 वर्ष आमच्यात आली तर बाहेर सुद्धा नव्हती.
असं. तर पाठीमागच्या मिनी व्लॉगमध्ये मी ज्या लग्नाला गेले होते ना, ते ह्या दीदीचंच होतं आणि एकदम आमचं समोरासमोरच असं दार आहे, तर खूप जास्त येणं जाणं असतं. आणि दुर्वा तर माझी यांच्याच घरी खेळत असते. तर आमच्याकडे ना हळद फेडायला येतात असं बोलतात, म्हणजे लग्न झाल्यावर नंतर जेव्हा येतात ना तर त्याला बोलतात की हळद फेडायला आमच्या मराठवाड्याकडे. आणि कोल्हापुरात काय म्हणतात काय माहीत नाही मला. तर आली होती आणि आत्ता तिला जायचं होतं पुण्याला. काय काय असतात इकडे प्रथा, असं पायावर पाणी टाका, हळदी कुंकू द्या, तसं करत होत्या काकू. मला म्हटल्या होत्या तू कर, पण मला तर माहीत नव्हतं, म्हणून म्हटलं काकू तुम्हीच करा, म्हटलं तुम्हाला माहीत आहे. आणि खरं सांगू, हा क्षण ना प्रत्येक मुलीच्या आयुष्यातला असला अवघड क्षण असतो ना. खरं सांगू, सगळे एवढे रडत होते ना, अपार्टमेंटमधले पण जे होते ते खूप जास्त रडत होते. रडताना माझ्याकडून मोबाईल वाकडा तिकडा झाला तर नीट व्हिडिओ बनला नाही, पण माझी हिंमतही होत नाही अशा क्षणाला बनवायला. खूप जास्त वाईट वाटतं. ती एकतर एवढी रडत होती ना, काकू रडत होत्या. आणि खरं सांगू, मी तर कधीपासून एवढी इमोशनल झाले काय माहीत नाही, तर लग्नाच्या आधी मला खूप हसू यायचं असं काही झालं तर. आणि वडिलांचा तर गळा धरून रडताही येत नाही. खूप खूप कठीण आहे हा ही गोष्ट. खूप वाईट वाटत होतं सगळ्यांना, सगळे रडत होते, तिला वाट लावत होते सगळे सोसायटीमधले. आमची सोसायटी अशी बघा, एक गावच म्हटलं तरी चालेल तुम्ही, इकडे खूप मस्त वाटतं. एवढं लेकराला खत पाणी देऊन लहानाचं मोठं करायचं आणि असं लावून द्यायचं, दुसऱ्याच्या हातात देऊन टाकायचं. आपलं काही आईवडिलांचं नंतर तर काही हक्कही नाही राहत बघा तुम्ही. आम्ही सगळे एवढे रडत होतो तर मग त्यांच्या मम्मीला पप्पाला किती दुःख होत असेल बघा. खूप वाईट वाटतं, खूप रडू येत होतं मला तर. सगळ्यात अगोदर ती बसली होती तेव्हाच रडू येत होतं. आणि खाली आलो तर पाऊस येत होता आणि पाठीमागे गणपतीचं मंदिर आहे बघा. आणि दुर्वा बसली होती गाडीत आमच्या आधी येऊन, तिला जायचं होतं दादासोबत, पण कसं आहे त्याला यायला किती वेळ होतो काय माहीत, परत तिथं रडली तर म्हणून मी घेतलं तिला बाहेर. तिला जायचं होतं, तिला यायचं नव्हतं माझ्याकडे, म्हणून अशी नाराज आहे. एकदम ती त्या दीदीकडे ना माझ्यापेक्षा जास्त लाडाने राहायची, माझ्यापेक्षा जास्त ती तिच्या मागेच लागायची. गणपतीच्या आरतीला जा तिच्या पाठीमागेच, कुठेही जाती तिला सोडतच नव्हती. आणि आज ती चालली, मला खरंच खूप वाईट वाटत होतं. पण खाली आले थोडंसं जर असं वाटलं काही नाही, चला जाऊ द्या, येतच राहील अधूनमधून, म्हणून थोडंसं शांत झाले. आणि हे बघा दुर्वा आणि माही, खूप थंडी होती खाली. कितीही रडलो नाराज झालो तरी कसं बिचारीला जाणंच आहे तिच्या घरी. इथं दुर्वाला बाय वगैरे करत होती दीदी, म्हटलं काळजी घे, व्यवस्थित राहा. आणि काय मग बिचारीचं जायचंच उशीर होईल, जा सांभाळून.
होतं.
निघली होती त्यांची गाडी. म्हटलं आता जावा, व्यवस्थित राहावा. सगळे रडत होते, काकू तर खूपच रडत होत्या. म्हटलं जाऊ दे, नंतर काकूकडे येऊन बसलो घरी तर मग बरं वाटलं त्यांना.
आज लय अवघड वाटलं.
बसा आता गप.
राहिली नाही तर 4 दिवस चांगलं झालं.
चांगलं झालं ना? चांगलं झालं ना?
होय, घोर लय होता बाई.
मग आता कशाला रडायचं?
4 वर्ष आम्हाला हे लावलं सगळं.
जायला नको का आता दिन आपल्यासाठी?
झालं चांगलं. झालं झालं.
पोरगी चार आमच्यात आली तर बाई सुद्धा नव्हती त्यात.
असं ते चांगलं झालं आता.
आणि कष्ट करायचं तर चांगलं झालं.